नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज स्वाभिमानी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. मातब्बर असे नंदी मित्रांनो आज आपल्याला, तसेच नवीन चेहरे आज आपल्याला बघायला मिळणार आहेत. आज मित्रांनो दशमिंद केसरी bakasur आणि विठ्ठल नानांचा लाडका तेजा हा एक टॉपचा पायरा मित्रांनो आज आपल्याला बघायला मिळाला. आज विठ्ठल नाना पण सुद्धा मित्रांनो भरपूर दिवसांनी आज bakasurच्या गाडीवर आपल्याला बसताना दिसले. गट क्रमांक सहामध्ये आणि अ, सहामध्ये तास क्रमांक एकवरती, तसेच गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचवरती अशा दोन चिठ्ठ्या निघाल्या होत्या bakasur आणि तेजाच्या नावाने. आणि मित्रांनो आज गाडी पळाली ती गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचवरून खुला असा गटपास केला आहे bakasurने आणि तेजाने आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. खरंच मित्रांनो विठ्ठल नानांना सुद्धा खूप आनंद झाला आनंद झाला असेल. आज भरपूर दिवसांनी ते सुद्धा bakasurच्या गाडीवर बसले. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच मित्रांनो मथुरा फार्म चिंचाले, उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि चिमण्या गट क्रमांक तीनमध्ये गटपास झाले आहेत. त्यांचेसुद्धा मित्रांनो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पित्र लाईव्हवरती मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. धन्यवाद.